मायला बोलत.
हॅलो.
हॅलो.
हा, मी काय म्हणतो भाऊ, मी काय म्हणतो, आपल्याकडे जास्त वेळ नाही. आपण आता यात्रेत जाऊ, यात्रेत जाऊ आणि दोन चार गाणे ऐकू आपण, हं? चला, तमाशेवाले कुठे आहे, काय आहे, आपण काय म्हणतात ते, जळू का? जळू, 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 जळूचा तमाशा चालू आहे म्हणे. तिथे रतन भाऊचा तमाशा आलेला आहे म्हणे. तमाशा पटना तर आपण त्याकडे विनंती देसू. चला. बाई, नमस्कार.
अहो, नमस्कार.
हा, काय तुमचा?
तमाशा मंडळ.
वा.
तमाशावाली हो.
काय तमाशावाली ना रे. तमाशा कोणाचा?
रतन भाऊ नगरदेवळेकर यांचे चिरंजीव सोमनाथ भाऊ नगरदेवळेकर यांचा लोकनाट्य तमाशा मंडळ.
Wow, excellent, great. This is my
दांड्या.
Oh, no, दांड्या no. Ladies my.
लेंडा.
मी बाई ना येत नाही जात नाही आले ताई अक्का.
येतच नाही, जातच नाही, काय अक्का न बक्का करू राहिला.
ताई, याले इंग्लिश भाषा नहीं येती, मेरे को इंग्लिश भाषा पूरी येती अक्का.
हाँ.
इसको हिंदी भाषा भी नहीं येती, मेरे को बट्टी हिंदी भाषा भी येती, इंग्लिश भाषा भी येती.
त्याचा मायणी प्रोफेसर केलं होता.
प्रोफेसर नहीं रखेल होता. तो भाई, तुम्हारा तमाशा रतन भाऊ का है.
हाँ.
हम देने देने को आयल है.
देना?
देना देने को आयल है.
ऐसा है क्या?
तुम्हारे में कितना बाया है?
10.
10 बाया है?
हाँ.
आणि लेडीज?
हा, तू मायणी गावी 11 आहे.
तेरी माय का टकल्या. लेडीज में ने बाई में फर्क होता है.
काय?
ये कौन है? ये टकल्या है.
ये टकले है?
हाँ.
तो फिर ये कौन है?
अरे, मला बी पत्र मुळे झाले टाकणार ते आता महिनाभर मग टाकायचं ते. हा, तर बाई, किती?
अहो, मी बघत होते, तुम्ही लांबून कार्यक्रम बघत होते.
हा, आणि मी पाहिली बाई तुमची.
काय?
तमाशा हाजरी पाहिली तुमची थोडीशी.
असं आहे का?
आपण दोन तुला चमकी राहिला.
हा, बाय किती सांगा?
मला काहीच नाही दिसलं, दुसरं काहीच दिसलं नाही. फक्त तुमच्या दोघांची हे वरती असली काही टकली दिसली फक्त लांब.
हे दिसलं तुम्हाला?
हा.
ते नाही दिसलं का?
काय?
हे आमचं अंग कपडे वगैरे दिसले नाही का?
अरे बाबा, ती चमकू राहिली होती तिथून.
हा, आम्ही नखपालिश आले झाले.
हा का?
काय अक्का, काय तवे? बाया किती आहेत?
10 बाय.
10 आहे का? 10 आणि 10 बाया आणा ना.
अहो, तुम्ही बघून घ्या.
या आहेत का बाया?
तिथले तिथले ते काय झाले?
काय?
म्हणजे त्यातलं काय झाले?
कालू भाऊ, हो. अण्णा, दादा, मंगना चालले तमाशा आणा होता. साला या लबाड बोलतस. तुम्ही बाई ना, तुम्ही नालायकपणा करता साला बिना लेवासाठी आम्हाला काय बी तोंड ताणतस तुम्ही. आमना मग असं शेण, तसं शेण आणि लोसण बी लावता ते साला तुम्ही. हा? मंगला चालले तमाशा आणा.
कोणाचा होता, कोणाचा होता?
शीतल फुई, नारायणगावकर.
शीतल फुई, कल्पना फुई.
हा, नारायणगाव.
आणि सुशी फुई पण होती.
सुशी फुई या नारायणगावकडे होता.
हा.
हा, बाई, 15 बायाठी बोली करी.
असं.
आणि आमना पांढरीना नियम शे.
काय?
आमना पांढरीमा 15 बाया नाचाले पाहिजे.
मग काय होतं?
नाही तर पाणी नाही पडत.
पाणीच पडत नाही.
पाणी पडत नाही.
हा, हो.
हा.
असं आहे का?
बेने बिना ठेवली का?
हा.
गावमा तमाशा हो ना.
बरोबर.
हाजरीमा 12 बाया.
12च होत्या.
आणि मग काय, तो 20 रुपये देस, तो बी काय देस.
बरोबर.
लोक खवे घ्या. आणि एन माले कोणाला इथे ना. लोक खराब राहतात.
अरे चांगला नाही आई. मन मायले तरी गोडा लायती ना.
हा.
यसनी मायले तर दर्जाल बांधेल होती.
दर्जाले होता. दर्जाले मानता होती. का बाई, तसं बी नका आणू. आम्ही बोललो त्या मालकले, का रे भाऊ, आज मोठ्या गावाला बोलत तो मालक जोडे घेऊन.
बरोबर.
तू बेना देताना 1 रुपया कमी करा नाही.
कमी करा नाही.
15 बायाची बोली करी. तीन बाया कथा शे.
तीन कथे?
ते म्हणे, अण्णा, तीन बाया आजारी. लबाड बोलत साला तू. मग भाऊ भाऊन मी आमले काही चैन पडे नाही. मग आम्ही रावटी मग घुसलो. तर त्या झोपडीमध्ये तीन बाया शेत ना.
का बनवत्या?
मायना, चला करना म्हणतात टकली ना. गर्भधर.
हा, हा, गर्भधर.
गर्भधरेलनी होती. गर्भधर होती. तर बाई तसं बी नका आणू. नाही तर मग काय, आधी सोडा, तगतराव सोडा, बारा गाड्या सोडा.
आणि जाणारच फिरा.
डिलिव्हरी करत फिरा तरी महिना नसेल ना. बाई, तुम्ही आम्हाला दोन चार गाणे.